Maharashtra live Jeevan news नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, अ, रांजणगाव शेणपुंजी या फाट्यावरती अ, गेल्या चार दिवसापासून उपोषण सुरू आहे. चोवीस ऑगस्ट अ, शनिवारपासून दहा वाजेपासून बेमुदत उपोषण चालू आहे. या ठिकाणी अजय पाटील साळुंके आहेत, जे कामगार नेते आहेत, अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी उपोषणासाठी ते ठाम मानून बसलेले आहेत. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत अ, ते सविस्तर आपण त्यांच्या शब्दात जाणून घेणार आहोत. त्यांना उपोषणच्या स्थळी अ, आमच्या सूत्रांकडून अशी माहिती मिळाली, त्यांना खूप भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. तर त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, प्रशासनिक अधिकाऱ्यांशी त्यांचं काय बोलणं झालं, या सविस्तर आपण स- स- संपूर्ण आढावा त्यांच्याशी त्यांच्याशी बातचीत करून या ठिकाणी आपण घेणार आहोत. अ, प- पाटील साहेब, मला एक सांगा, अ, तुम्ही ज्या दिवसापासून उपोषण केलं, म्हणजे चोवीस तारखेपासून तुम्ही उपोषणाला बसले आहात, तर तुमच्या मागण्या तुम्ही अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात कोणी अधिकारी आलेत का आपल्यापर्यंत?
एकोणतीस तारखेलाच, एकोणतीस सात म्हणजे एक महिन्यापूर्वीच उपोषण बसण्याच्या आधी आम्ही सर्वांना निवेदन दिलेले आहे. निवेदन देऊन तेवीस तारखेपर्यंत, तेवीस आठपर्यंत आमच्या मागण्या मान्य करा, त्याची अंमलबजावणी करा असं आम्ही त्यांना दिलं होतं. त्यांनी कुठले ॲक्शन या ठिकाणी घेतली नाही. त्यामुळे आम्ही चोवीस आठपासून उपोषण बसलो. तर या ठिकाणी कामगार उपायुक्त आले, तहसीलदार साहेब आले, त्यांनी नुसतं तुमच्या मागण्यावरती पाठवल्या असं सांगितलं. वास्तविक पाहता त्यांनी त्याची अंमलबजावणी करायला हवी, कारण अनेक दिवसापासून आजपर्यंत उपोषण आम्ही केले. काही प्रश्न मार्गी लागतात, काही तसेच असतात. त्यामुळे त्यांनी त्याची अंमलबजावणी करा. आम्ही काय म्हणत नाही नवीन कायदा करा, कामगारांसाठी या ठिकाणी आहे त्या कायद्याची अंमलबजावणी करा, म्हणजे कामगार सुखी होईल. आमच्या ज्या मागण्या आहे, शेतीमालाला हमी भाव, नदीजोड प्रकल्प करून पाणी, शेतीला पाणी, सरसकट कर्जमाफी, त्यानंतर जे सरकारकडं हमी भाव न दिल्यामुळे शेतकऱ्याची रक्कम थकलेली ती तात्काळ शेतकऱ्याला देण्यात यावी. तसेच या ठिकाणी कामगारांच्या बाबतीमध्ये सरसकट, तसंच सरसकट पीक विमा शेतकऱ्यांचा, तसेच कामगारांच्या बाबतीमध्ये आठ घंटे ड्युटी, त्यानंतर सर्व त्याला सुविधा, किमान तीस हजार रुपये पगार असावा आणि प्रत्येक कंपनीला बोर्ड लावलेला असावा, कॅचबल हेल्पर जे कोणी असतील पदाधिकारी त्यांना या ठिकाणी तेवढा पगार या ठिकाणी किती भेटतो, बेसिक बेसिक स्लिप इत्यादी आठ घंट्याचा पगार या ठिकाणी देण्यात यावा.
आणि स्त्रीला पुरुषाला समान वेतन देण्यात यावं. म्हणजे ह्याच्या मागणे ह्या जनतेच्या हिताच्या आणि जी पिळवणूक चालली त्या थांबवण्यासाठी. मग जर तुम्ही दबावतंत्र वापरत असाल, आत्ताच्या ठिकाणी शिंदेचे इथले कोण पी आय, त्या पी आयने या ठिकाणी काही आमच्या कार्यकर्त्यांना दम दिला, तुमच्यावर गुन्हे दाखल करतो. त्याला म्हणावं काय गुन्हे दाखल करायचे तुला कर म्हणा, कारण की तू जनतेचा सेवक आहे म्हणा. इथे एम I D सीमध्ये मर्डर होतात, एम I D सीमध्ये दोन नंबरचे धंदे चालतात, हप्ते खाऊ पी एस आय काय ए पी आय काय, त्याला हे चालतं का सर्व? आणि इथं शांततेच्या मार्गाने उपोषण चालू आहे आणि इथं दम देतो काय म्हणा, दम बिम देऊ नको म्हणा. आम्ही वयाच्या सतरा वर्ष पण चळवळ करतो, आम्हाला सगळं माहिती आहे. आणि इथे एम I D सीमध्ये एवढे मर्डर झाले, हा काय करतो? हा जनतेचा सेवक, आमचा प आमचा टॅक्स कडून याचा पगार होतो, वरती याच्या ना अंगावर दिलेली ती जनतेच्या सेवेसाठी दिलेली, इज्जतीमध्ये राहायचं, जनतेची सेवा करायची. इथं पोलीसची गाडी नाही, संरक्षणाला काही नाही.
एकंदरीत अ, पोलीस प्रशासनावर तुम्ही ठपका ठेवत आहात, म्हणजे या ठिकाणी जे पी एस आय आहेत त्यांच्या त्यांनी तुमच्यावरती दबाव तंत्र वापरले असं तुम्हाला म्हणायचं?
हा त्यांचे जे तर पोलीस आहे त्यांचं बिचारांचं काही म्हणणं नाही, ते या त्या विचारपूस करत्या. परंतु पी आयचा या ठिकाणी दोन जणांना फोन आला, इथली लाईट बंद करून टाकली होती त्यांनी. त्यांच्या बापाच्या घरातली लाईट थोडी ती, एवढे आणले गेली सगळ्या कंपन्यामध्ये फुकट लाईट चालू आहे, ती यांना दिसत नाही. हा काय एम ई सी बीचा अधिकारी काय लाईट कट करायला? आमचं एकच म्हणणं आहे, जर यांनी या उपोषणाला रिकामं मोडीस काढण्याचा प्रयत्न केला तर यांच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या ठिकाणी यांच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर हे दोन नंबरचे धंदे आणि या ठिकाणी जे या ठिकाणी मर्डर झाले आतापर्यंत खुने झाले त्याच्या विरोधामध्ये बंड केला जाईल. म्हणून इज्जतीमध्ये राहायचं. आम्ही काय आज उठलो आणि उपोषणाला बसलो नाही. माझा या ठिकाणी लोकांना चेक कर म्हणावा, वयाच्या सतरा वर्ष पण गुन्ह्याची धमकी देतो, काय गुन्हे दाखल करायचे कर म्हणा. अरे जनतेसाठी आम्ही मरायला तयार आहे या प्रश्नासाठी, पण तू गुन्ह्याची भाषा करतो म्हणा फक्त, आणि आम्हालाही तुमच्यावर गुन्हे दाखल करता येते म्हणा. तू धमकी दिली, लेडीजला धमकी देतो, आमच्या पत्नीला बोलला, कसं काय संबंध याचा बोलायचा? इज्जतीमध्ये राहायचं. आम्ही लोकशाही मानणारे लोक आहे आणि ठोकशाही मानणारे पण. आम्ही लोकशाहीना पण उपोषण केले आणि ठोकशाहीना पण केले, म्हणून मग सांगू नका मला परत कायदा विश्वास बिघडल तुमच्यामुळे बिघडला मला. अवकातीत राहायचे असते आपण जनतेचे नोकर आहे, वरती तुम्हाला जनते सेवेसाठी दिलेली, दोन नंबरचे धंदे चालवण्यासाठी नाही दिले. सगळे दारखंड दुरखंड विकतात इथं बिना परवान्याचे. हे विकतं, हे चालतं का याला? हे जे चिडायचं काम झालं, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, त्याचा फोन ठेवून दिला त्यांना लगेच.
शिस्तीत राहायचं म्हणा. आणि इथले जे आमदार खामदार मंत्री आहे, तुम्हाला जर गावगाव भेटायचं असेल ना उद्या दोन हजार चोवीसमध्ये ते कामगारांचे शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावा म्हणा, तर तुम्हाला लोक ठोकल्याशी राहणार नाही म्हणा. याच्या ठिकाणी इशारा देतो आणि उपोषण संपणार नाही. आमची शुगर साठवर आली, साठवर, त्याच्यामुळे आम्ही
काय तुमची वैद्यकीय तपासणी वगैरे कोणी काही?
हा वैद्यकीय तपासण्या झाल्या, परंतु फोन लावू लावू आमचे कार्यकर्ते बेजार झाले, तेव्हा ते आले. अरे या घाटीमध्ये डॉक्टर नाही, या पी एच सी सेंटरमध्ये ते दिसत नाही, आणि याचे काटे फॉल्टी, आमच्याकडे लाईव्ह आहे, शुगरचं मशीन फॉल्टी, म्हणजे एवढं फॉल्ट आहे. आणि गरोदर महिलेची चेकअप करते, वजन करते, म्हणजे बाळ आणि गरोदर महिला जागेवर मारतील नाही. नाही तर माझ्याकडे लाईव्ह आहे बघा, परवा दिवसा एकदा वजन भरलं माझं सदोतीस, एकदा भरलं स पंचेचाळीस आणि एकदा भरलं सदुसष्ट, त्याच काट्यावर त्यांच्याच माणसानं मोजलं, त्याचं भरलं दोनशे आठ. म्हणजे पहा काटा त्यांचा, माझ्याकडे लाईव्ह होते, म्हणजे काटा बघा त्यांचा, शुगरचं मशीन.